जिल्हा माहिती कार्यालय जिल्हा माहिती कार्यालय म्हणजे शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि जनता या सगळ्यांचा समन्वय साधून समन्वयकाची जी भूमिका असते या जिल्हा माहिती कार्यालयाकडनं ही सातत्याने निभावली जाते. जळगाव जिल्हा माहिती अधिकारी म्हणून युवराज पाटील सध्या कार्यरत आहेत आणि त्यांची पुण्याला त्यांच्या इच्छेनुसार बदली होते आणि त्यांचा जो कार्यकाळ आहे या कार्यकाळाविषयी, या जिल्हा माहिती कार्यालयाविषयी, जळगावविषयी त्यांचा काय अनुभव आहे हे सगळं आज आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आज आपण त्यांना आमंत्रित केलं आहे. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने युवराज पाटील यांचं आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेतो की तुमचा जो कार्यकाळ आहे हा या जिल्हा माहिती कार्यालयाचा एक सुवर्ण काळ आहे असं मला निश्चित म्हणता येईल, कारण या काळामध्ये अनेक असे बदल आणि हवाहवासा काट वाटणारं असं कार्यालय या साऱ्या जनतेला, लोकप्रतिनिधींना सुद्धा वाटत होतं. आपल्या कार्यकाळात आपण असे कोणकोणत्या प्रकारचे निर्णय, कोणकोणती कामं जी आपल्या लक्षात राहतील आणि जळगावकर तुम्हाला पण विसरू शकणार नाही अशी कोणकोणती कामं आपल्या हातून झाली आहेत आणि या कार्यालयाची जी महती आहे ती सुद्धा आमच्या दर्शकांना सगळ्यांना.
सुरुवातीपासून मी आल्यापासून त्यांचा स्नेह कायम आहे आणि आत्ता जे काही बोलले ते प्रेमापोटीच बोललेले आहेत. निश्चितपणे प्रत्येक येणारा अधिकारी त्याच्या परीने देण्याचा प्रयत्न करत असतो. माझ्याकडूनही प्रयत्न केलेला आहे, तो कमी जास्त जो झाला असेल, पण निश्चितच जळगावनी मला भरभरून दिलं. मुळात जळगाव ही मी फक्त भूगोलच्या पुस्तकात केळीचं उत्पादन जास्त होणारं आणि गुळाची व्यापारपेठ, का तर मी मराठवाड्यातला आहे आणि आमचे अगदी आजोबा, वडील सगळे गुळासाठी जळगावला अनेक वेळा गूळ विकण्यासाठी आलेले आहेत. याच्या अगोदर मला जळगावला कधी येणं झालं नव्हतं. फक्त एकदा काहीतरी मी गांधी तीर्थावर आलो होतो, पण ती धावती भेट होती. आणि माझी बदली लातूरवरून जळगावला झाली त्यावेळेस वाटलं की बुवा जळगाव तर खूपच लांब असं सगळेजणच म्हणायचे. पण माझी एक सवय आहे किंवा ती मला हॅबिच्युअल झालेलं आहे, कुठल्याही नवीन ठिकाणी तर ते आव्हान म्हणून स्वीकारून जायचं. तसंच जळगावला मी आव्हान म्हणून आलो आणि मुळातच जळगावला आल्यानंतर इथले जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर असतील, इथलं सगळं माध्यमं असतील, माध्यमातले प्रतिनिधी असतील, त्यांचा खूप लवकर रॅपो माझ्याशी निर्माण झाला. आणि मुळातच जळगाव ही भूमी प्रतिभावंतांची आहे. अगदी सुरुवातीचा काळ जर घेतला तर अगदी बालकवीपासून ते खूप मोठी परंपरा आहे तशी. अगदी कवयित्री बहिणाबाई चौधरी, पुन्हा भडगावला
बहिणाबाई ठोंबरे, बालकवी,
ठोंबरे होते, बालकवी धरणगावचे, पण आपलं भडगावला हे झाले आपले भडगावच्या कवीचं तिथं चांगले कवी, नावाजलेले कवी झाले.
धरणगावचे बालकवी.
भालचंद्र नेमाडेंची भूमी आहे. नाधो महानोरांचं वास्तव्य जळगावमध्ये होतं बरेच वर्ष. अशी ही प्रतिभावंतांची भूमी आहे. त्याच्यामुळं इथं खूप लवकर सांस्कृतिक एक मोठं वैभव ह्या शहराला लाभलेलं आहे. त्याच्यामुळं खूप लवकर आणि मुळातच माझा थोडासा स्वभाव म्हणा का येऊ एकूणच जीवनप्रवास हा सांस्कृतिक साहित्यिक याच्यात जडणघडण झाले असल्यामुळं फार लवकर मी जळगावमध्ये एकरूप झालो आणि आयुष प्रसाद सरांसारखे जिल्हाधिकारी असल्यामुळं काम करण्यासाठी खूप मोठा हुरूप आला. मी लोकसभेच्या अगोदर जळगावला जॉईन झालो. त्यावेळेस अनेक गोष्टी होत्या करण्यासारख्या. कलेक्टर साहेबांना ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस त्यांनी काय काय पुढं करायचं आहे त्याची एक मोठी लिस्ट दिली आणि ती लिस्ट बघता क्षणीच अरे बापरे, एवढं मोठं काम करायचं आहे आपल्याला, पण ते आव्हान म्हणून स्वीकारलं. आणि आम्हाला सांगायला पण आनंद वाटेल की पहिली असाइनमेंट जी होती ते लोकशाहीबरोबर निवडणूक काळामध्ये एक डॉक्युमेंटरी करायची होती. त्या डॉक्युमेंटरीचं होतं. खरं तर आम्ही काही केलं नाही, त्यांनी सगळं त्यांनीच केलेलं होतं. पण त्या ह्याच्यात खूप आनंद आला सगळं करणं. लोकशाही ब लोकसभेच्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर खूप काही गोष्टी करता आल्या. मतदान वाढीचा टक्का वाढवण्यासाठी जिल्हाधिकारी सरांनी खूप वेगवेगळ्या कल्पना राबवल्या. त्याच्यातला आपल्या गाण्याचा एक होतं आणि एक भरीत भरिताची रेसिपी आणि मतदान याचं कम्पॅरिझन होतं आणि तो तो व्हिडिओ खूप गाजला. अगदी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर पण त्याला अपलोड करण्यात आलं आणि देशभर तो खूप मोठ्या प्रमाणात गाजला आणि त्याचं समाधान निश्चितच मोठं होतं. ते झाल्यानंतर पुन्हा अनेक कामाले पंतप्रधानांचा दौरा झाला. पंतप्रधानांचा कार्यक्रम होणं म्हणजे प्रशासनासाठी खूप मोठं आव्हान असतं आणि त्या काळामध्ये खूप मोठ्या गोष्टी करता आल्या. अनेक जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या, त्या पूर्णपणे. पुन्हा मुख्यमंत्र्यांचे दोन कार्यक्रम झाले, मोठे कार्यक्रम होते, राज्यस्तरीय कार्यक्रम असल्यासारखे होते. ते सगळे कार्यक्रम करताना खूप काही शिकता आलं. आणि मुळातच जळगाव ही जसे मी तुम्हाला सांगितलं की साहित्यिक सांस्कृतिक भूमी आहे, तशीच ती ऐतिहासिक भूमी आहे. आणि मुळातच मला इतिहास आणि पुरातत्वविषयी खूप मोठी आवड असल्यामुळं मी जिथं जिथं शासकीय कामानिमित्त गेलो तिथल्या तिथल्या ऐतिहासिक आणि याच्या भूमी खूप जवळून बघता आल्या, त्याच्यावर अभ्यास करता आला. आणि तुम्ही जी डॉक्युमेंटरी केली पर्यटन विभागाच्यासाठीची, त्या डॉक्युमेंटरीतून अनेक गोष्टी कळल्या की खूप चांगले स्थळं आहेत आणि ते सगळे स्थळं प्रशासकीय काम करता करता ते बघता आले, त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात लिहिता आलं. मुळातच चाळीसगावसारखं ठिकाण आहे जिथं पाटणादेवीचं हे आहे आणि तिथं शून्याचा शोध लागलेला आहे. हा शून्याचा शोध असेल किंवा मुक्ताईंचं निर्वाणाचा जो हे आहे तिथं चांगदेवाचं असेल, चांगदेव मंदिर हे महाराष्ट्रातलं अत्यंत उजवं असं शिल्प असलेलं मंदिर आहे. पुन्हा नंतर पाटणादेवीच्या परिसरामध्ये चालुक्य काळामधलं एक मंदिर आहे, ते मंदिर अत्यंत देखणं आणि वैभवशाली आहे. त्या मंदिराला जसा ऐतिहासिक हे आहे तसा धार्मिक आणि सांस्कृतिक अंगानं त्या मंदिराला खूप महत्त्व आहे. चालुक्य काळामध्ये पाटणादेवी किंवा चालुक्य काळाच्या अगोदर चा काळ आहे तो पाटणादेवी हे जसं तेर म्हणजे त्या काळातलं पैठण, तसं पाटणादेवी हे अत्यंत प्रसिद्ध ठिकाण होतं. त्या ठिकाणाहून व्यापार मोठ्या प्रमाणात व्हायचा. ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत चांगल्या प्रकारे अभ्यासता आल्या, त्याच्यावर लिहिता आलं. झुलता मनोरा आहे, झुलता मनोरा हा आपल्या देशातलं एक खूप वैभवपूर्ण आणि एक वेगळा इतिहास असलेला आहे, त्याच्यावर लिहिता आलं. आणि जळगावमध्ये प्रशासकीय काम तर केलेच, वेगवेगळ्या स्टोरीज केल्या आणि ते करताना आपल्या सगळ्यांचं सहकार्य लागलं, माध्यमाचं खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य लागलं. आणि आपण म्हटल्यासारखं प्रशासन आणि माध्यमाच्या मधला दुवा म्हणून जिल्हा माहिती कार्यालय जे काम करतं तेच काम सगळेजणच करतात, पण त्याच्यात तुमच्या सगळ्यांचा सहभाग अत्यंत उल्लेखनीय असा होता. त्याच्यामुळं उत्तम काम करता आलं, उत्तम अनेक गोष्टींना खूप चांगल्या प्रकारे प्रसिद्धी मिळाली आणि लोकांपर्यंत पोहोचता आलं, याचं निश्चितच मोठं समाधान.
तुमच्या या छोट्या कालावधीमध्ये एवढं सगळं तुम्ही जळगाव पूर्ण वर्णन या ठिकाणी केलं, तर हे तुमची साहित्यिकाची असलेली भूमिकेमुळे झालं की तुम्हाला आवड असल्यामुळे झालं की कशामुळे हे सगळं शक्य होऊ शकलं? म्हणजे एवढं सगळं आम्ही जळगावमध्ये जिल्ह्यात राहणाऱ्या लोकांनी सुद्धा एवढं जळगाव पाहिला नसेल तेवढा तुम्ही एवढ्या कमी कालावधीमध्ये या जळगावचं वर्णन आमच्या सगळ्यांसमोर केलं आहे.
हां, मुळातच मी जिथं जातो तिथं अगोदर तिथली पार्श्वभूमी त्या जिल्ह्याची काय आहे हे चेक करतो. आणि जळगावबद्दल मला पूर्वीही वाचून माहितीच होतं की ही भूमी खूप चांगली आहे, थोर आहे. एवढंच नाही तर भडगावचं मूळ नाव हे भटग्राम आहे.
हो का?
हां, भटग्राम आहे आणि भटग्रामला एक आश्रम होता तो भृगु ऋषीचा.
आणि भृगु ऋषींनी भृगुसंहिता लिहिली. ती भृगुसंहितेचे काही पानं हे भडगावला लिहिण्याची शक्यता आहे, असं इतिहासात सुद्धा त्याच्या नोंदी आहेत.
अच्छा.
पण त्या पुसटशा नोंदी आहेत, पण निश्चितच भटग्राम होतं ह्या उल्लेख निश्चितच आहेत. त्याच्यामुळं ही जी पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी खूप मोठी आहे. म्हणून जळगावची भूमी ही जशी संतांची, ऋषीमुनींची, तशीच विद्वानांची आहे. जर जळगावमधला सगळ्या विद्वानांचे नावं सांगायला गेले तर दिवस पुरणार नाही, एवढे विद्वान आहेत.
बरं.
आणि आपल्यासारखे जे पत्रकारितेत वेगळा ठसा उमटवणारे लोक आहेत.
<chuckles> तर समोरच्याला बोलतं करणं, समोरच्याकडनं सगळं जाणून घेणं हे तुम्ही करतात. हे करत असताना जसा समन्वय साधण्याचं काम करतात, तसं लोकप्रतिनिधी आणि शासन आणि प- जनता यामधला देखील समन्वय आपला असतो. लोकप्रतिनिधींकडून आपल्याला असा कधी प्रेशर किंवा असा कधी दबाव की आमची अशी बातमी आली पाहिजे, आमचं कसं आलं पाहिजे, असं कधी होतं का हो?
शासकीय जनसंपर्क जो असतो तो प्रशासनाचं आणि सरकारचं काम जनतेपर्यंत घेऊन जाणं हाच त्याचा उद्देश असतो. त्याच्यामुळं कधी असे प्रसंग आले नाहीत आणि भविष्यात पण येणार नाहीत.
अच्छा.
आणि मुळात मी जनसंपर्काचा विद्यार्थी असल्यामुळं जनसंपर्क आणि आमच्याही डिपार्टमेंटचा जनसंपर्क हा पाया असल्यामुळं आणि सुदैवाने मला भूतकाळात जे जे गुरु मिळाले त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे मला जनसंपर्काच्या बाबतीतल्या काही टिप्स दिल्या होत्या. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की वाद वाद संवाद नावाचा एक दूरदर्शनवर कार्यक्रम असायचा. डॉक्टर विश्वास मेंदळे हे माझे पत्रकारितेतले गुरु आणि त्यांनी मला पत्रकारितेचे धडे शिकवले आणि त्यांनी लोकांशी कसं बोलावं ह्या गोष्टी पण त्यांना अगदी अप्रत्यक्ष त्यांच्याकडे बघून अनेक गोष्टी शिकता आल्या आणि त्या भविष्यात खूप उपयोगी पडतील, आजही उपयोगी पडतायत. आणि निश्चितपणे त्या त्या गुरुचं खूप मोठं कृतज्ञता माझ्या अंगी निश्चित आहे.
ह्या जळगाव जिल्ह्यातला तुमचा जो कार्यभाग राहिला, एकंदरीत तुम्ही समाधानी आहात की तुम्हाला आता आपल्या गावी पुण्याला जायला भेटतं म्हणून समाधानी आहात?
नाही नाही कालावधीच्या दृष्टीने मी प्रचंड समाधानी आहे. जळगावने मला खूप भरभरून दिलं खूप कमी काळामध्ये आणि जळगावच्या माध्यमाने तर खूप प्रेम दिलं. जळगावमध्ये अनेक ठिकाणी मला बोलावण्यात आलं. सुट्टीच्या दिवशी तर माझा एकही सुट्टीचा दिवस जळगावमध्ये खाली गेला नाही. कुठल्या तरी निमित्ताने मी जर शासकीय कार्यक्रम काही नसतील तर त्या दिवशी मी निश्चितपणे कुठंतरी जाऊन विद्यार्थ्यांशी हितगुज करणं किंवा जनतेशी हितगुज करण्याचं मला त्या त्यावेळेस मंच लाभला. की हे कायमची ऋणानुबंध आहेत. शासकीय नोकरीमध्ये बदली ही अपरिहार्यता असते, पण ऋणानुबंध हे मनात कायम ठेवायचे असतात आणि ती माझे ऋणानुबंध जळगावकरांबरोबर कायम राहतील. निश्चितपणे मी माझी कर्मभूमी पुणे आहे. माझं सगळं शिक्षण, पत्रकारिता, नोकऱ्या हे सगळं पुण्यात झाल्यामुळं आणि माझं घर पण पुण्यात असल्यामुळं तो एक भाग सोडला तर जिथं काम करायचं आहे तिथं अगदी मन लावूनच काम अ, करत असल्यामुळं अ, कुठेही गेलो तरी अ, आपलं काम अगोदर आणि नंतर आपल्या आवडी. काम संपल्यानंतर राहिलेला जो वेळ आहे, त्या वेळामध्ये आवडी, आपल्या आवडी-निवडी अ, त्यात काम करणं मला निश्चितपणे आवडतं आणि ते जळगावमध्ये पण करता आलं.
खूप खूप मनापासून धन्यवाद करेल युवराजींना आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. मात्र आपण पाहतात लोकशाही निर्मित लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.